नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा आपल्याला फक्त एवढा एकच आयताकृती पीस लागणार आहे. हा मेन फॅब्रिक म्हणून मी घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे, जे आपण नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत आपल्याला भेटते तीच ही कापडी शॉपिंग बॅग आहे. आणि अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे. आता सर्वात खाली मी इथे अस्तर टाकून घेते. इथे जोड पण दिलेला आहे, थोडासा अस्तरला कपडा कमी पडत होता त्यामुळे. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी शॉपिंग बॅग. आता शॉपिंग बॅगचं जे माप आहे ना ते आपण करेक्ट माप घेतलेलं आहे. बाकी अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण वाढव वाढवच घेतलेलं असतं. आता बघा नऊ इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे साडेतेहतीस इंच. तर साडेतेहतीस बाय नऊ इंचाची ही एक आयताकृती पीस आहे. तर खाली मी अस्तर ठेवून घेतलंय, मध्यभागी शॉपिंग बॅग आणि वरतून आपण जो मेन फॅब्रिक घेतलेला आहे ना तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. तर हा इकडे तिकडे सरकू नये यासाठी मी कडेकडेने ठिकठिकाणी टाचण्या लावून घेते आणि शिलाई मशीनवरती दाखवते तुम्हाला. तर चला आता आपण यावरतीच स्टिच करून घेऊ. तर नवीन आणि एक वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला टू पॉकेटवाला मोबाईल पाऊच आहे ना ते दाखवत आहे. याची फोल्डिंगची ट्रिक आहे ती पण एक वेगळी आहे आणि अगदी सोपी आहे. म्हणजे जर तुम्हाला झीप नसेल लावायची तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं पॉकेट आहे ते ट्राय करू शकता, खूप सोपं आहे. तर अगोदर बघा आपल्याला दोन्ही समोरासमोरील ज्या बाजू आहेत ना त्याची स्टिचिंग करून घ्यायची आहे, म्हणजे कुठेही कपड्याला असा घोळ किंवा चुनी वगैरे पडणार नाही. आणि मग राहिलेली जी रुंदीची बाजू आहे ना ती पण आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जेवढं काही फॅब्रिक असेल ना ते पण आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी ना एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते पण कट करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने चारही बाजूने आपण हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला कोणत्याही एका साईडने रुंदीच्या चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. या पद्धतीने चार इंचावरती मार्क केला. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला हा पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने एक फोल्ड केली, आता अजून एक फोल्ड आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथे डबल फोल्ड केलेली आहे आपण, ठीक आहे, या पद्धतीने. आणि वरती जो उरलेला कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा आणि ह्या दोन्ही कडेने स्टिच करून घ्यायचे. लक्षात ठेवा, मी सुरुवातीपासून परत एकदा दाखवते. इथून आपण चार इंचावरती मार्क केलं, जिथून मार्किंग केली ती घडी आपण अशा पद्धतीने फोल्ड केली, त्यानंतर एक फोल्ड केली आणि त्यानंतर अजून एक फोल्ड आपल्याला करून घ्यायची, म्हणजे दोन फोल्ड आपण इथे कापडाला केलेली आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा जो वरचा कपडा आहे तो उरलेला ॲज it is अशा पद्धतीने ठेवायचा आणि या दोन्ही कडा स्टिच करून घ्यायचा. तर तुम्ही हवं तर या कडेकडेला अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता स्टिच करताना, किंवा नाही लावली तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी याच्यावरती स्टिच केलं, एक्स्ट्राचा पार्ट कट केला. आता पुन्हा या दोन्ही पार्टवरती दोन्ही कडेने डबल टिप देऊन घेऊ. आता यानंतर बघा इथून हा जो ओपन पार्ट आहे इथून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. बघा इथे भरपूर सारे तुम्हाला फोल्ड गाड्या दिसते, जिथून ओपन पार्ट दिसतोय मोठा तिथून आपण हा पलटी मारून घेऊ. तर व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ना ते बाहेर काढून घ्यायचे. बोटाने निघत असेल तर ठीक, किंवा मग एखाद्या पेनाच्या मदतीने पण याचे जे टोकाने आहेत ते कॉर्नर तुम्ही व्यवस्थित असे बाहेर काढून घेऊ शकता या पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे एक जी फोल्ड होती ती बाहेर काढून घेतली. आता दुसरी जी फोल्ड आहे ती आपल्याला परत इथूनच करायची आहे. बघा ह्या जिथून एक नंबरचा पॉकेट आहे ना तिथूनच आपल्याला परत एक टर्न करून घ्यायची या पद्धतीने. म्हणजे जो ओपनवाला पार्ट होता तो बरोबर आपला आतल्या साईडने गेलेला आहे बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले हे डबल पॉकेट रेडी झालेले बघा, हे एक पॉकेट आणि हे एक पॉकेट. आता आपल्या फक्त वरती टच बटन आहे ते अटॅच करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो यावरती मी इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. आता मी इथे ना टच बटन लावणार आहे. हे मॅग्नेटवालं टच बटन आहे, हे दहा रुपयाला मिळतं. तुमच्याकडनं जर नसेल टच बटन तर तुम्ही अशा पद्धतीचं वेलक्रू पण लावून घेऊ शकता. आता टच बटन लावताना आपल्याला याचा अशा पद्धतीने सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरला एक मार्किंग करून घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इथेच आपल्याला बरोबर हे सेंटरला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग खालच्या याची पण मार्किंग करून घ्यायची आपल्याला आणि खाली जिथे येईल तिथे आपण लावून घेऊ. अगोदर आपण वरचं लावून घेऊ. आणि बघा हे लावताना आपल्याला इथला जो भाग आहे ना हा आपला ओपन आहे, आपण इथून हात घालून फक्त वरच्याच भागाला लावून घेऊ शकतो बघा या पद्धतीने. म्हणजे ह्या ज्या पार्टवरती ना आपला टच बटनचा मागचा भाग दिसणार नाही, आपण अशा पद्धतीने हात घातलेला आहे, इथून आपला ओपन पार्ट आहे बघा. मग आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित असा हात घालता येतोय टच बटन लावताना. आता तर टच बटन लावताना जर तुम्हाला म्हणजे कपड्यातून नसेल जात तर थोडंसं तुम्ही कैचीने कट पण देऊन घेऊ शकता कापडाला, कारण की जाड कपडा असेल तर थोडंसं कट द्यायचा आणि व्यवस्थित ते जे टच बटन आहे ना ते आपल्याला याच्यामध्ये लावून घ्यायचं. नंतर ती जी क्लिप आहे ना ती पण वरतून आपल्याला याच्यावरती ठेवून द्यायची आणि कडेकडेला हे दाबून द्यायचं सिम्पल. ठीक आहे, तर हे टच बटन आपलं लागलं गेलेलं आहे आणि इकडच्या साईडने पण ते दिसत नाही, कारण की आपण अशा पद्धतीने ते आतल्या साईडने लावून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता व्यवस्थित परत हा पार्ट स्ट्रेट सरळ करून घ्यायचा. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला हे टच बटनचं व्यवस्थित पुन्हा एकदा मार्किंग करून घ्यायची आणि जिथे येईल तिथेच आपल्याला हा टच बटनचा दुसरा पार्ट आहे तो लावून घ्यायचा आहे बघा. आणि इथे खूपच जाड कपडा झालेला आहे, कारण की इथे फोल्डिंगचा कपडा आलेला होता ना त्यामुळे खूप जाड झालेला होता, म्हणून आपल्याला एक कैचीने कट देणं गरजेचंच होतं. आणि त्यानंतर आपण इथे वरतून एक क्लिप आहे ती ठेवून घेऊ आणि दाबून द्यायचं सिंपल. तर या पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण एक टच बटन लावून घेतलं आणि एक या साईडने, आणि बघा या पद्धतीने आपले टच बटन आहे ते लागलं गेलेलं आहे. अगदी सोपं आहे टच बटन लावणं, काहीच अवघड नाही. आणि बघा अशा पद्धतीने आपले टू पॉकेट झाले, हे एक पॉकेट आणि हे एक पॉकेट. आणि हे पण आतल्या साईडने बघा या पद्धतीने दिसत आहे. आणि याची आतली साईड तर आपण दाखवल्याप्रमाणे लावून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता. तर चला मी तुम्हाला मोबाईल पण ठेवून दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही याच्यामध्ये तुमचा अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमधलं आपलं हे जे पॉकेट आहे, पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. बघा या पद्धतीने तुम्ही इथे पण मोबाईल ठेवू शकता, त्याचबरोबर या पॉकेटमध्ये पण मोबाईल ठेवू शकता आणि काही कॅश वगैरे पण ठेवायची असेल तर ती पण ठेवू शकता. आणि त्यानंतर हे जे टच बटन आहे ते आपण बंद करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपले हे दोन पॉकेटवालं मोबाईल पाऊच आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. इथे कुठल्याही प्रकारचे आपण झिपचा वापर नाही केलेला. आणि या पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं क्लच म्हणा किंवा मोबाईल पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.